चोपडा शहरातील नागरिकांसाठी दोन हजार अठरापासून अडुसष्ट कोटीची पाणीपुरवठा योजनेला प्रारंभ तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली होती. नगर परिषदेतील सत्ताधाऱ्यांचा कार्यकाळ पूर्ण होण्याची पाणीपुरवठा योजनेचे मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. नगर परिषदेचा प्रशासक म्हणून साडेतीन वर्षे होत आले तरी देखील चोपडा शहरातील नागरिकांना दहा दिवस पंधरा दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत आहे. उन्हाळ्याची गोष्ट वेगळी असताना सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यात देखील तीच परिस्थिती आहे. शहरात आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नाने रस्त्यांचे विकास कामे सुरू आहेत, परंतु नगर परिषदेचे अधिकारी त्या रस्त्यांवर पाहणी करण्यासाठी जात नाही. त्याचबरोबर पाईपलाईन फुटल्याने त्याकडे देखील दुर्लक्ष करीत आहे. काही भागांमध्ये अजून देखील पाणीपुरवठा योजनेचे पाईपलाईन टाकण्यात आलेले नाही. पंधरा दिवसानंतर जुन्या लाईनवर येणाऱ्या पाण्यावर पाणी भरावे लागत आहे. त्यात देखील काही भागांमध्ये दूषित पाणी येत असल्याने आज महिलांनी नगर परिषदेच्या पायऱ्यांवर बसून ठिय्या मांडला. उद्या तुमच्या भागात दोन तास पाणी सोडतो व त्या ठिकाणी येऊन पाणी कसं येतं ते पाहतो, असे सांगितल्यानंतर त्या महिला नगरपरिषदेच्या पायऱ्यांवरून उठून माघारी फिरल्या.
दादा, आमच्याकडे पंधरा दिवसापासून पाणी आलं नव्हतं. आता आलं तर फक्त त्यांनी एकच तास सोडलं, त्यातही बारीक पाणी होतं. आता रस्त्यांमुळे जर पाण्याचा असा प्रॉब्लेम होता तर आम्ही त्याच्यामुळे सी ओ साहेबांकडे आलो. सी ओ साहेबांनी आम्हाला सांगितलं की उद्या दोन तास तुम्हाला पाणी देऊ, मी स्वतः येईल आणि पाणी कसं फोर्स आहे काय आहे ते सगळं बघू, मग तुम्हाला आम्ही व्हाल बसवून देऊ, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते सांगू.
दोन वाल करतले.
आम्हाला त्याच्यामुळे आमच्या सुविधा त्यांनी केली.
दोन वाल कट करून देणार आहेत.
दोन वेळा सेपरेट सेपरेट करणार आहे.
त्यांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे, ते आता उद्या काय कारवाई घेतात त्याच्या पुढे बघू आता.